नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशी स्पेशल डोसे. एकदम सोप्या पद्धतीने हे डोसे बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर एकादशी निमित्त घराघरामध्ये काहीतरी वेगळे पदार्थ बनवले जातात, तर त्यापैकी आपण इथे डोसे बनवणार आहोत. दह्यासोबत चटणीसोबत हे डोसे खूप छान लागतात, बनवायला खूप सोपे आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एकदम सोप्या पद्धतीने आपण उपवासाचे डोसे बनवूया. तर डोसे बनवण्यासाठी इथे मी एक कप भगर घेतलेली आहे. बाउलमध्ये भगर काढून घेतली. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकू आणि दोन तीन पाण्याने ही भगर स्वच्छ अशी धुवून घेऊ. तर याच्यामध्ये बारीक मातीचे कण असू शकतात, तर दोन तीन पाण्याने छानपैकी इथे मी भगर ही स्वच्छ अशी धुवून घेत आहे. अशा पद्धतीने चोळून घ्यायची आणि दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची. तर आता हे धुवून घेतल्यानंतर याच्यामध्ये पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये दुसरं पाणी घालू आणि भगर बुडेल इथपर्यंत याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. तर ही भगर आपल्याला जवळपास एक ते दीड तासासाठी भिजत ठेवायची आहे. तर एक तासभरासाठी ही भगर मी इथे भिजत ठेवली होती. तुम्हाला जर जास्त वेळ असला तर तुम्ही दीड तास दोन ताससुद्धा ही भगर भिजत ठेवू शकता. आता ही भगर छानपैकी भिजलेली आहे. आपण मिक्सरचं भांडं घेऊ आणि आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. चमच्याने याच्यामधलं पाणी निथळून घेऊ आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण भगर इथे आपण काढून घेऊया. मस्त अशी भगर इथे भिजलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंफार पाणी पण आलेलं आहे सोबत, तर असंच याचं मी वाटण करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण बाउलमध्ये हे मिश्रण काढून घेऊया. अशा पद्धतीचं मिश्रण आपण इथे भगरीचं करून घेतलेलं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. साल काढून घेतली, पाव कप इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता याच्यामध्ये आपण पाच ते सहा हिरव्या मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही थोड्याफार कमी अधिक करू शकता. आता मध्यम आकाराचा बटाटा उकडून घेतला, त्याची साल काढून घेतली, तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर तुम्ही दहीसुद्धा याच्यामध्ये दोन चमचे घालून घेऊ शकता. तर इथे मी आज दही घालत नाही. मीठ घालून घेतल्यानंतर याचं आपण थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घेऊया. तर बघा या पद्धतीने याचं मी थोडंसं पाणी घालून वाटण करून घेतलेलं आहे. अशी मस्त अशी मऊसूत पेस्ट तयार झालेली आहे. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्सरला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता आपण वाटून घेतलेली भगरीचं मिश्रण जे आहे त्याच्यामध्ये आपण आता हे घालून घेऊया. तर बघा थोडंसं पाणी घालून ह्या पद्धतीने मी पेस्ट याची तयार करून घेतलेली आहे. आता हे मिश्रण खूप घट्ट आहे, आपल्याला याचे डोसे बनवायचे, तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागेल आणि बाऊल पूर्णपणे भरलेला आहे. तर मी हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण की याच्यामध्ये आपल्याला अजून थोडंसं पाणी घालून घ्यावे लागेल. तर याचे डोसे खूप छान असे जाळीदार होतील. तर आता मी दुसऱ्या भांड्यामध्ये हे काढून घेत आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आता जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंफार मिश्रण राहिलं होतं आणि बाऊलमध्ये थोडंफार मिश्रण होतं, तर त्याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलं, ते याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. मोठं भांडं घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया.
तुम्ही मिरचीचं वाटण करून घेताना याच्यामध्ये दोन चमचे दहीसुद्धा घालू शकतात, खूप छान अशी चव लागते. तर आज इथे मी दही घातलेलं नाही आहे, एकत्र करून घेतलं आहे छानपैकी. आता आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं तयार झालेलं आहे डोसे बनवण्यासाठी. तर आता आपण झटपट डोसे बनवून घेऊया. तुमच्याकडे जर वेळ असला तर तुम्ही पाच दहा मिनिटासाठी असं झाकून ठेवलं आणि नंतर डोसे बनवले तरी देखील चालतील. पण आता इथे मी लगेच डोसे बनवत आहे, तरी देखील खूप खमंग आणि खुसखुशीत हे डोसे तयार होतात आणि जाळीदारसुद्धा होतात. गॅसवरती तवा ठेवून घेतला होता डोसे बनवण्याचा, त्याच्यावरती आपण ब्रशने तेल चोळून घेतलं आणि त्याच्यावरती आपण पाणी टाकून घेतलं आणि कपड्याने व्यवस्थित असा हा आपण स्वच्छ करून घेतलेला आहे. हे एकदाच करून घ्यायचं आहे आपल्याला, सारखं सारखं पुन्हा तेल लावण्याची आपल्याला आवश्यकता नाही. एकदाच तवा आपण स्वच्छ इथे करून घेतलेला आहे. आता आपण याच्यावरती चमच्याने मिश्रण सोडून घेतले आणि तुम्ही बघू शकता मी इथे छोटाच डोसा बनवून बघितलेला आहे. अगदी मस्त असा जाळीदार डोसा झालेला आहे. एक बाजू सुकली की दुसरी बाजू आपण पलटी करून घेतलेली आहे. खूप छान अशी जाळी आलेली आहे. आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं इथे तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे. तर आता दोन्ही बाजू छानपैकी सुकल्या की नंतर ब्रशने आपण याच्यावरती तेल लावून घेऊया. तर दोन्ही पण बाजू व्यवस्थित अशा सुकवून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला याच्यावरती तेल लावून घ्यायचे. तर बघा आता दोन्ही पण बाजू छानपैकी ते सुकलेले आहेत. तर मी दोन्ही साईडने आता ब्रशने याच्यावरती तेल लावून घेतलेलं आहे आणि मस्त असा हा डोसा आपण बा दोन्ही पण साईडनी भाजून घेऊया. तर तुम्ही कलर बघू शकता आणि डोशाला आलेली जाळीसुद्धा खूप छान आहे. तर आता मी काढून घेतलेला आहे आणि दुसरा देखील आपण आता बनवून घेऊया. तर दुसऱ्या वेळेस आपल्याला तेल लावण्याची किंवा पाणी शिप शिपडण्याची सुद्धा काही आवश्यकता नाही. तर आता इथे मी मोठ्या साईजचा डोसा बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि जाळी खूप छान आलेली आहे. झटपट होतात हे डोसे, जास्त वेळ लागत नाही. तर एक बाजू सुकली की आपण दुसऱ्या बाजूने पलटी करून घेऊया. आणि डोसा थोडासा सुकला की नंतर आपण ब्रशने याच्यावरती तेल लावून घेतलेलं आहे. जास्त तेल लावण्याची सुद्धा आवश्यकता नाही, अगदी कमी तेलामध्ये हे डोसे तयार होतात. एक बाजू सुकली की दुसऱ्या बाजूने देखील आपण तेल लावून घेऊया आणि दोन्ही साईडनी खूप छान असे खमंग हे डोसे आपण भाजून घेऊया. तर बघू शकता मस्त जाळीदार डोसा आपला इथे तयार झालेला आहे. अजिबात कुठे तुटलेला नाही आणि मस्त जाळी देखील पडलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण डोसे इथे बनवून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने हे डोसे तयार होतात, खायला खूप छान लागतात. तर एकादशी स्पेशल अशा पद्धतीने डोसे तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. मस्त जाळी आलेली आहे. आता ह्याच पद्धतीने आपण सर्व डोसे इथे बनवून घेऊया. तर बघा या पद्धतीने आपले डोसे इथे तयार झालेले आहेत, मस्त जाळीदार झालेले आहेत. दह्यासोबत हे डोसे खूप छान लागतात, लहान मोठे आवडीने खातील. उपवास स्पेशल आपले इथे डोसे तयार झालेले आहे. तर आषाढी एकादशी स्पेशल अशा पद्धतीने डोसे नक्की बनवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, चॅनल अजून तुम्ही जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकनचं बटन आहे, क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.